नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आजचा आपला दिवस हा स्वामी कृपेने खूप आनंदाचा, सुखसमाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींची नित्यसेवा कशी करायची. तर बरेचसे आपले नवीन सेवेकरी आहेत की ज्यांना माहिती नसतं की स्वामींची नित्यसेवा कशी करायची. अगदी मी सुद्धा जेव्हा म्हणजे स्वामी सेवा म्हणजे काही करत नव्हते 2-3 वर्षापूर्वी, मला स्वामी सेवेबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्यावेळेस मी केंद्रामध्ये गेले, तिथे मला स्वामींची नित्यसेवा कशी करायची तर ह्याची माहिती मिळाली. तर स्वामींची नित्यसेवा करायला खूप काही अवघड नाही आहे. म्हणजे फारच लोक सांगतात की स्वामींची नित्यसेवेमध्ये हे नियम पाळायला पाहिजेत, ते नियम पाळायला पाहिजेत, तर असं काही नाही आहे. खूपच म्हणजे सोपी सेवा आहे, फक्त मनापासून करावी हाच हेतू आहे. तर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला रोज वाचायचा आहे. या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहे. हा स्वामींचा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, हा स्वामींचा आत्मा आहे. ज्यावेळेस स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटामध्ये वास्तव्यास होते त्यावेळेस त्यांनी केलेल्या लीला किंवा त्यांच्यासोबत असलेले जे सेवेकरी होते त्यांचासुद्धा ह्या चरित्र सारामृतामध्ये उल्लेख आहे. हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळील स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा हा ग्रंथ मागवता येईल. तर हा ग्रंथ कसा वाचायचा आहे? स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला 11 माळी जप करायचा आहे आणि स्वामींचा हा ग्रंथ रोज वाचायचा आहे. त्यासाठी कुठला संकल्प करायचा नाही, कारण ही आपली नित्यसेवा आहे. या नित्यसेवेसाठी आपल्याला संकल्प करायची गरज नसते, आपल्याला रोज नित्यसेवा करायची असते. तर नित्यसेवेमध्ये आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. यामध्ये 21 अध्याय आहेत. 21 अध्यायामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी म्हणजे आता तुम्ही सुरुवात कुठून करणार, तर तुम्ही कुठल्याही दिवशी तुम्ही हा ग्रंथ वाचायला, स्वामींची नित्यसेवा करायला सुरुवात करू शकता. अगदी तुम्ही आज हा व्हिडिओ पाहताय तर तुम्ही आजपासून देखील सुरुवात केली तरी चालेल, त्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण जर तुम्हाला समजा इच्छा असेल गुरुवारपासून सुरुवात करायची आहे, स्वामींचा वार आहे, गुरुवारी सुरुवात करूया असं वाटत असेल तर तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करा. कुठलाही म्हणजे कुठलीही शंका मनामध्ये आणू नका. तुम्हाला जेव्हा वाटेल तुम्ही त्या दिवसापासून स्वामी सेवेला सुरुवात करा. फक्त नियम एकच आहे की म्हणजे तुमच्या घरामध्ये ज्या दिवशी मांसाहार होत असेल त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करायची नाही आहे. स्वामींचं तुम्ही मनातल्या मनात नाव घेऊ शकता, पण तुम्ही हा ग्रंथ वाचायचा नाही आहे. ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार असेल किंवा तुम्हाला मासिक धर्म असेल त्यावेळेस तुम्ही हा ग्रंथ वाचायचा नाही, पण त्या दिवशी तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण केलं स्वामींचं तरी चालेल.
तर हा ग्रंथ कसा वाचायचा? तर बघा, ह्या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. तर पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 3 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, हे 3 अध्याय आपल्याला पहिल्या दिवशी वाचायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला 4, 5, 6 हे 3 अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी आपल्याला 7, 8, 9 हे 3 अध्याय वाचायचे. तर ह्या प्रकारे तुम्हाला क्रमशः रोज 3 अध्याय वाचायचे, म्हणजे 7 दिवसात तुमचे 21 अध्याय वाचून होईल, म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण होईल. पण समजा तुमची इच्छा असेल जास्त पठण करण्याची किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल, तुम्हाला जास्त शक्य असेल तर तुम्ही रोजचे 7 अध्याय सुद्धा वाचू शकता. म्हणजे तुम्ही जर 1 ते 7 अध्याय पहिल्या दिवशी वाचले, दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यापुढील अध्याय म्हणजे 8 पासून 14 पर्यंत वाचले आणि त्यानंतर तुम्ही 15 पासून 21 पर्यंत असे तुम्ही 7-7 अध्याय वाचले तर तुमचे 3 दिवसात हे पारायण पूर्ण होते. हे पूर्ण ग्रंथ वाचणे म्हणजे एक पारायण असते, म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचणे म्हणजे आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर असं तुम्हाला समजा 7 अध्यायाप्रमाणे वाचायचं असेल तर तुमचं 3 दिवसात एक पारायण होतं आणि 3-3 अध्यायाप्रमाणे वाचायचं असेल तर तुमचे 7 दिवसामध्ये एक पारायण होते. ही स्वामींची नित्यसेवा आहे आणि ह्यासाठी आपल्याला संकल्प करायचा नाही आहे, आपल्याला हे रोज वाचायचं आहे. तुम्ही समजा 7 दिवसात तुमचं हे वाचून झालं तर परत तुम्हाला सुरुवात करायची आहे, म्हणजे ह्याचा खंड पडू द्यायचा नाही आपल्याला, आपल्याला हे अखंड चालू ठेवायचं आहे. ही स्वामींची नित्यसेवा आहे. स्वामी सेवेमध्ये आपल्याला दुसरा जो आहे, दुसरा भाग जो आहे तो म्हणजे 11 माळी जप करायचा आहे. तर 11 माळी जप स्वामी सेवेमध्ये आपल्याला नित्य करायचं आहे. ज्यांना म्हणजे सुरुवातीला 11 माळी जप करायला काही त्रास होत असेल, म्हणजे इतका तुम्ही 11 माळी सलग जप करू शकत नाही सुरुवातीला, तर त्यावेळेस तुम्ही सुरुवात 1 माळीपासून करा, 3 माळीपासून करा, हळूहळू सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला त्याची सवय लागेल आणि तुम्हाला 11 माळी जप करायला सहज शक्य होईल. पण तर काही लोकांना एका जागी बसून 11 माळी जप करणं पॉसिबल नसेल तर त्यासाठी सुद्धा दुसरा एक मार्ग आहे की तुम्ही एक 20-25 मिनटं, एक म्हणजे 20-25 मिनटं तुम्ही स्वामींचा जप करू शकता. अगदी चालता बोलता तुम्ही जप करा, प्रवासामध्ये करा किंवा तुम्ही कधी स्वयंपाक करताना करू शकता, तुमच्या कामामध्ये करू शकता, कधीही तुम्ही स्वामींचा जप करू शकता. त्याला कुठल्याही वेळेची मर्यादा नाही आहे, कुठलाही नियम अटी नाही आहेत. स्वामींचा जप तुम्ही कधी करू शकता. स्वामींच्या या ग्रंथामध्येच लिहिलं आहे की श्री स्वामी समर्थ हा मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. म्हणजे तुम्ही ह्यासाठी तुम्हाला मंत्र म्हणण्यासाठी, स्वामींचं नाव घेण्यासाठी तुम्हाला कुठल्याच नियम अटीची गरज नाही आहे, कुठल्या मर्यादा पाळायची गरज नाही किंवा तुम्हाला 16 ओळ पाळण्याची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही कधीसुद्धा स्वामींचं नाव घेऊ शकता.
कारण स्वामींना साधी साधी आणि मनापासून केलेली सेवा ही नेहमी आवडते. त्यासाठी तुम्ही खूप काही असं त्याचा बाऊ करण्याची गरज नाही किंवा तुमच्यामध्ये तुम्ही जेव्हा सेवा करायला सुरुवात करता तेव्हा मनामध्ये अहंकार निर्माण होतो की मी 11 माळी जप करतो, तर हा अहंकारसुद्धा करायचा नाही आहे. आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळेस आपण स्वामींचं नाव घ्यायचं आहे मनापासून. ही नित्यसेवा तुम्ही करून बघा. हा ग्रंथ रोज तुम्ही क्रमशः 3 अध्याय वाचा आणि 11 माळी जप करा, तर तुम्हाला हळूहळू त्याचे अनुभव मिळतील. तुमचे जे प्रश्न आहेत, जे अडचणी आहेत, तुमच्या हळूहळू म्हणजे त्याच्यातून मार्ग निघायला सुरुवात होईल. असं नाही की तुम्ही आज सुरुवात केली की त्याचा तुम्हाला लगेच आजच रिझल्ट मिळेल, असं नाही आहे. आणि कुठलाही म्हणजे रिझल्ट मिळावा म्हणून आपल्याला स्वामी सेवा करायची नाही आहे. आपल्याला स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे मनापासून, म्हणून स्वामी सेवा करायची आहे. पण स्वामी त्याचं फळ तुम्हाला अवश्य देतील. आणि ह्यासोबत तुम्हाला नित्यसेवा करताय, पण त्यासोबत तुम्हाला तुमचे जे रेग्युलर वर्क असेल, काम असेल ते सुद्धा करायचं आहे. किंवा म्हणजे असं तुम्हाला वाटेल की आता मी नित्यसेवा करतोय आणि माझे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील, असं काही नाही आहे. तर तुम्हाला तुमचे कर्म करायचेच आहेत आणि स्वामींची सेवासुद्धा करायची आहेत. बघा तुमचे प्रश्न हळूहळू कसे मार्गी लागतात ते. सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. झालेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. सांगताना काही चुकी झाली असेल तर तुमची छोटी बहीण किंवा मोठी बहीण समजून मला क्षमा करा. तर चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.